नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चीझी व्हेजिटेबल कटलेट. मस्त चटपटीत असे हे कटलेट कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मध्यम आकाराचे पाच उकडलेले बटाटे किसून घेतले आहेत. एक कप गाजर, एक कप शिमला मिरची, एक कप उकडलेले कॉर्न, एक कप उकडलेले मटार, बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा काळा मिरी पावडर, बारीक चिरलेले कोथिंबीर आणि पुदिना, चवीनुसार मीठ, चार मोठे चमचे ब्रेडचा चुरा टाकून मिक्स करून घेऊया. इथे समप्रमाणात कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून पातळ पेस्ट तयार करायची आहे. इथे मी ब्रेड क्रम्सही घेतला आहे. याप्रमाणे आपल्याला पॅटी तयार करून त्यामध्ये मोझरेला चीज घालून कव्हर करायची आहे. कटलेट तयार करून ते आपल्याला पेस्टमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. कटलेटच्या सर्व बाजूनी आपल्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे. इथे आपले चीझी वेजी कटलेट्स तयार आहेत. हे कटलेट्स आपण सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकतो. आपल्याला हे कटलेट डीप फ्राय करायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खाण्यासाठी तयार आहेत आपले चीझी व्हेज कटलेट. तर नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.